सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी आपले प्रचार दौरे चालू केले आहेत. त्या आज पंढरपूरमधील गोपाळपूर येथे प्रचार दौऱ्यानिमित्त आले असताना तेथील मराठा समाजातील बांधवांनी त्यांच्यासमोर एक मराठा लाख मराठा घोषणा देऊन त्यांच्या प्रचार दौऱ्याला विरोध दर्शविला. प्रणिती शिंदे यांनी सुद्धा गावकऱ्यांची समजूत काढत हे आरक्षण भाजप सरकारमुळे मिळाले नाही असं सांगून भाजप विरोधात घोषणाबाजी केली.
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, भाजप सरकार, भाजप सरकार.
आणि मराठा समाजाला पाठिंबा नाही देणारच आम्ही निषेध असो.
भाजप भाजप सरकार, भाजप सरकार. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. असं कसं देत नाही? एक मराठा, एक मराठा. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, भाजप सरकार, भाजप सरकार. मनोज जरांगे, तुम आगे बढ़ो.